नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे थेट कोकणातून. नारायण राणे यांच्या मूळ गावी ठाकरेंनी पाडले सर्वात मोठे खिंडार. नारायण राणेंचे कट्टर समर्थक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा राणेंना मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे मूळ गावी कादर खान आणि यासेर खान यांच्या नेतृत्वाखाली अनेक मुस्लिम बांधवांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यामुळे नारायण राणे यांना त्यांच्या मूळ गावी कणकवली येथे मोठा धक्का मानला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सर्व मुस्लिम बांधव गावातील नव्हे तर तालुक्यातील बांधव उद्धव ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करत आहोत, असंही त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे सध्या कोकणात नारायण राणेंची ताकद संपलेली दिसते, असं सध्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील जनता स्वतः बोलू लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने सध्या जनतेचा पाठिंबा आणि समर्थन असल्यामुळे राणेंनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्याची चर्चा सध्या या भागात सुरू आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा विजय या भागात होईल अशी सुद्धा चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.